APN news, सत्य आणि सकारात्मक.
विद्यमान mantri sanjay rathod यांना बदनाम करण्यासाठी तितरांना सुपारी, dr. krushna rathod. याबाबत सविस्तर असे की, बंजारा समाजातील विद्यार्थी, रुग्ण, नागरिक यांना कायम मुंबई येथे यावे लागते. त्यांच्या निवासासाठी हक्काचे बंजारा भवन असावे. सिडकोच्या कार्यक्षेत्रात शासकीय भूखंड मिळावा व विमुक्त जाती कल्याण विभागाच्या वतीने प्रशस्त असे समाज भवन बांधून देण्यात यावे व ते समाजाच्या एखाद्या धर्मादाय संस्थेला हस्तांतरित करण्यात यावे, यासाठीची मागणी गेली कित्येक वर्षापासूनची होती. या संदर्भातील पाठपुरावा बंजारा समाजाचे माजी मुख्यमंत्री दिवंगत वसंतरावजी नाईक साहेब व त्यांचे पुतणे माजी मुख्यमंत्री दिवंगत सुधाकरराव नाईक यांच्यानंतर बंजारा समाजाचे एकमेव खंबीर युवा नेतृत्व मंत्री संजय राठोड यांनी वारंवार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठपुरावा केला आणि शेवटी संजय राठोड यांच्या प्रयत्नांना यश आले. परिणामी बेलापूर नवी मुंबई येथील सेक्टर क्रमांक एकवीस व बावीस मधील पाच हजार सहाशे चौरस मीटर भूखंड राष्ट्रसंत डॉक्टर रामराव महाराज चॅरिटेबल ट्रस्ट यांना विनामूल्य देण्यात आला आहे. या ट्रस्टमध्ये महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील सामाजिक कार्यकर्ते सभासद असून लवकरच या जागेवर भव्य अशी समाज उपयोगी वास्तू उभी राहणार आहे. त्यामुळे समाजात सर्वत्र आनंद व्यक्त होत आहे. तर दुसरीकडे मात्र मंत्री संजय राठोड यांची वाढती लोकप्रियता बघून विरोधकांचे धाबे दणाणले आहे. poharagad, उमरी पाठोपाठ मुंबई येथेही संजय राठोड लोकप्रिय होत आहेत. त्यामुळे विरोधकांची तिळपापड झाली आहे. संजय राठोड यांच्या विरोधात षडयंत्र रचत आहेत. मंत्री संजय राठोड यांनी समाजासाठी काय काय केले हे सांगण्याची आवश्यकता वाटत नाही, कारण त्यांच्या कार्याची संपूर्ण बंजारा समाजाला जाणीव आहे आणि वर्षानुवर्षे रखडलेले अनेक प्रकरण संजय भाऊंनी लीलाया हाताळले हेही समाज पाहत आहे. त्यामुळे अशा अफवांवर कुणी विश्वास ठेवू नये. विरोधकांना एकच सांगणे आहे की तुमच्यात धमक असेल तर स्वबळावर अस्तित्व निर्माण करावं. समाजातील दुसरे नेते जे काम करत असेल ते सोडून तुम्ही दुसरे काम हाती घ्यावे आणि फक्त आणि फक्त बंजारा समाजासाठीच काम करावे. इतरांच्या कामात अडथळा आणू नये, अन्यथा उद्या समाज या समाजद्रोहाबद्दल जाब विचारल्याशिवाय राहणार नाही, याची नोंद घ्यावी. आजपर्यंत आपण सर्वांनी एकीचे बळ दाखविले, अशाच एकीतून समाजाची प्रगती साधावी. आपल्या समाजात दुफळी असल्यामुळे कित्येक प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित आहेत. थोडीफार लाज बाळगत असाल तर अशा प्रकारचे कोणतेही कृत्य करू नये. आपली एकी असेल तर इतर कोणाचेही समाजाकडे वाईट दृष्टीने बघण्याची हिंमत होणार नाही. शेवटी कुंपणाने शेत खाल्ले ही म्हणण्याची वेळ येऊ नये, इतकीच अपेक्षा. APN news साठी अर्जुन नुसावत, chatrapati sambhajinagar.
गोर भाई सगासेणो jay sevalal. सर्वप्रथम તમારે સિનુરો અભિનંદન.
આપણે समाजे माई मुंबई माई पाच हजार छशे चौरस मीटर जागा जवळपास आपण समाजे सारू मळीचं और मग आपण शेर समा आता शिनुरो अभिनंदन करू छु. भाई सगळा सेणो जसोही हाई जागा मळगी वसो આપણે समाजे माई काही भूमाफिया वेगवेगळे प्रकारे क्लिप सोशल मीडिया माई व्हायरल करतानी वनेर स्वार्थी पोटी जे वातेच खोटी वाते खोटे इल्जाम लगातानी आपण वेगवेगळी क्लिप कर दाखल करायचं आणि समाजात दिशाभूल करायचं वो काळे ती आज मग તમારા સમોર आहे છું सेना jay sevalal. भाई सगळा सेणो हाय जागारो प्रकरण लारेर घणे दने ती प्रलंबित वेतो वर योग्य वेळी शासनेकर मागणी करेवाळो ताकतेरो माणस मोडरो तो कोणी करताना हे जागा प्रलंबित होती किंबहुना समाजाने मळचक न मळा मळच हे पर बी शंका येते. पण योगायोगेती संत सेवालाल महाराज रामराव बापू येनूर आशीर्वाद येती हमारा समाजेरो एक नेता माननीय नामदार संजय भाऊ राठोड येनूर एक विशिष्ट ताकद तयार वेगीच शासनेमाई आणि ओनेरच लीड रेहेर काढणे ती आज आपण ही जागा मळीच हाई तमने हमने शेनून मान्य करू लागेल. पण मुंबई माहीत काही लोक तम क्लिप देखे जाणू कालेना एक सिनियर माणसेर क्लिप आईच ओनेर केणू छ का हाई क्लिप हाई जागा हमने मळेंचा होती ती कारण हम लोकायुक्त कन कालेन अर्ज दिनेचा वो स्वतः स्वयं घोषित अध्यक्ष करायचं वास्तविक पाहता वो संघटना वो अध्यक्ष छेनी वनेर सोबत उजित दुसर दी माणस वो कोर्टेम जामेलेच का हाय संघटना हमा अध्यक्षता करण लारेर काही काळे माई येनूर दोई तिनीर लढाई माई जे समाजेर शेती मोठ संघटना जे मातृ संघटन काचा वो संघटनारो ये तिन्ही लढाई माई अगदी चेंदा मेंदा वेरोज हमारा समाज उपयोगी संघटना और बट्याबळ ये लोग स्वतः फक्त स्वार्थ की मत अध्यक्षता आहे हाय स्वार्थेपोटी ये संघटनार वाटोळा करण मेल सांडेस येणून संघटना कोणी सांभाळतोय ये पदेर स्वार्थेपोटी समाजेन वेठीस पकड मेलेच सवार जर येणून हाई जागा जर मळ जावती तो ये जागा काय करणार ते येर हमने न वेगळो केहेर गरज छेनी. भाई हो सगासेणो हाई जागा जे मळीच संत रामराव महाराज चॅरिटेबल ट्रस्ट हा ये ट्रस्ट काले नु अध्यक्ष बोलतो बोलतो केरो तो की हाई खाजगी ट्रस्ट एन देत नाही कारण ट्रस्ट काही रच चॅरिटेबल ट्रस्ट काहीच येर सुद्धा माहिती ये सदरील माणसेन छेनी आणि वो अशा प्रकारे जर समाजेर दिशाभूल करते म्हणून हाई समाज सर गुण घातक वादच हाई वात तम हमसे समजन लेनचा आहे. तम हम देख रे जा नामदार संजय भाऊ राठोडेर माध्यमेती पोहरागडेर जे शेख लारे कतरा की सालेर प्रकरण प्रलंबित वेतो हाव भाई भाई वाद येतो महाराज आपसेर वाद येतो भाऊ होत मध्यस्थी किदे हा वाद मिटान लाय हा वाद मिटो वर बादे मग शासनेवरती जवळपास छोशे कोटी रुपया लाथाणी आज वर टोलेजंग मंदिर बांधेर काम चालू रोज वज बरोबर उमरीगडेर बी विकास काम चालू रोज ये तम हम देख रे जा. नंगारा मोर नंगारा भवनेर कतरा मोठो विशाल काम जे भारतीय माहीर ऐतिहासिक इमारत रहेवाळीच वो नंगारा भवनेरो काम सेवा ध्वजेरो काम अनेक काम कितू आहे. असे काम नामदार संजय भाऊ राठोड येनूर नेतृत्व हेट येनूर पुढाकार हेट समाज उपयोगी काम व्हायचं ये तम हमसे देख रे जा. भाईयो આપણે समाजे सारू स्वतंत्र ग्रामपंचायत रेणू वरसारू जे प्रयत्न कमी पड रहे थे, हाऊ प्रयत्न हातेम वो काम हातेम लेताणी संजय भाऊ आज स्वतंत्र ग्रामपंचायत सारू भी काही क्रिटिकल आटे कमी करताणी वन सोपा करेर प्रयत्न कितेच, वन उजी सोपा करेर वनेर भविष्यमय मानस स्वतंत्र महसूल दर्जा म्हणू हे बी वो काम आपला काळे हातेम लेमेलेच. वोच बरोबर तमाम देखरेचा की बाल्टीर धरती पर वनारटी को काही स्थापन करतो आहे कन्सेप्ट व्यक्ती वो भी जवळपास आज पूर्ण वेगीच पुन्हा वर काही तो भी तयार ऑफिस कार्यालय काम चालू करून सांभाळतो. असे अनेक समाज उपयोगी काम संजय भाऊ नेतृत्व काम व्हायचं आणि हे माणस काही लेणो लेणो न लेता फक्त हमने कोणी वळी जागा करताना आज संजय भाऊ सरीको अत्यंत समाजावर उपयोगी नेतृत्व भारेर समाजेर डोळाच पर तम हम सेवन मदत करीत आहे हाऊ सोडन फक्त जागा सारू पर टीका टिप्पणी करीच हाई समाजा सारू अत्यंत घातक वाटच. ये लोक विरोधेम तम हम बोलेंच आहे वनेन जा विचारेंच आहे. भाई सगाशेणो जे धरती पर पोहरागडेरो विकास होच उमरीगडेर विकास होच वरपेक्षा बी घणो आचो प्लॅन माननीय संजय भाऊ राठोडेर माथे माही मुंबई माही गोरमाटीनं पग मेलेन जागा रेणू करताणी भाऊन प्रयत्नाच वनेरो प्लॅन वनेर माध्यमच करताणी आज तम हम वनेना समाजेवडी ती पाठिंबा द्यायचा आहे की भाऊ तार हातेम सत्ताच तार पुठेलारे शासनच कृपा करून वनेर शेनूर मदत येते हमार समाजे सारू हाई जागा आता तम विकसित करो हम ये तम हमसे नेता करेंचा आहे. मग ये बाकी जे लोक जे वरपर फरताणी किमान फक्त राजकीय विरोधक करताणी वनेर विरोधे विरोधेन विरोध करताणी क्लिप नाकरेच किंवा हाई जागा हमने मिळत चौथी ती करून स्वार्थेपोटी क्लिप नाकरेच वनेन बी मार भाई सगाशे होतो हात जोडून मार विनंती रिय की समाजेरो कामच समाजे सारू स्वार्थ बाजून काढो. मी तो शिवाबाया केगोच की जे गोरगरीबेन दांडन खाय वो सात पिढी नरकेम जाय. सत कर पत कर जागेर जत कर आणि गोरू माही गोर कर के मेलेच. तम जर गोरूम गोर न करते हणू તમારો જીવ ઉજી पिसामन प्रॉपर्टी मज गुतातो हणू तो તમારી सात पिढी आयवाळी नक्कीच नरकेम जाय. जेती उजी संधी जर तम समाजे सोबत जा समाजे विरोधेम काडी मत करो. जे लारेर काळे माही तम काई कर सके तो समाजे सारू तम काई कर मेले सो येर हम सारी समाज साक्षीदार छ. जेती भाई सगा सदर जाओ आणि समाज कार्य सारू सेवेन सोबत आओ. आतरा बोलन मग आता थांबूचू. jay sevalal.
A P N news, सत्य आणि सकारात्मक.